तुझा फुल व्लॉग लावणार. बोल काय ते बोल.
आमच्याकडे आज माझ्या बहिणी आल्या, माझे भाऊजी आले आणि माझे भाची आली, माझे जावई आले.
हां,
त्यामुळे खूप मजा आमच्याकडे आज खूप मजा आहे.
काय मजा करणार आहेस तू?
आम्ही खूप मजा करणार, गाणी म्हणणार, आमचे पत्ते खेळणार.
काय करणार? पत्ते खेळणार, डान्स करणार.
आमचे जावई आहेत ते मिमिक्री आर्टिस्ट आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही सगळे आवाज ऐकणार आज.
हां, ही एवढी सिरियस काय?
आणि आमची लताताई आली आहे, लताताई.
हो, ऍक्च्युली
हा. चपात्या भाजते आणि आमची लताताई गो हाय कर.
काय एकच ठेवला. नको नको, एकच भर. बोल आता. ए बाबा, नको तरी माका.
आणि आमचा बेबे आणि आमची लताई आणि आमचे भाऊजी, ही आमची सोनी
बंद करायचा कुकर.
कुकर झाला?
आज चपात्या बनवते.
किती सीट आहे?
आमच्याकडे नवीन कपल येणार आहे, त्यामुळे माझी तयारी चालली आहे की त्यांना ओवाळायचं वगैरे. ह्या सगळ्या विवेकच्या बहिणी आहेत आणि त्यांची त्यांची मुलं म्हणजे माझी भाची, आमच्या भाचा आणि जावई म्हणजे त्यांचे मिस्टर, सगळे असे सगळेजण आज आम्ही जमलो आहे आणि त्यांच्या स्वागताला मी आरती घेऊन उभी राहिले. ह्या दोघी नमस्कार करून का राहिलेत मला नाही माहिती, पण यांचा जावई असल्यामुळे ते कदाचित नमस्कार करून उभे राहिलेत. आणि ही आहे राणी, यांचा आत्ताच लग्न झालं आहे डिसेंबरमध्ये, एक महिना पण नाही झाला आणि ते पहिल्यांदाच आमच्याकडे आलेत आणि त्यामुळे सगळेजण जमलेत एकत्र. विवेकच्या बहिणी ॲक्च्युली खूप मनमिळाऊ आहेत, म्हणजे त्यांचं असं काही नसतं की हेच करू नको तेच करू नको, असं काही नसतं. एकदम फ्री आहेत, मस्त आहेत. आम्ही ॲक्च्युली खूपच मजा केली आणि विवेक एकदम खुश होता, तर मी त्यांना ओवाळलं आणि त्यांना आतमध्ये घेतलं. हे ॲक्च्युली दोघेही छान जॉबला आहेत, ते इंजिनियर आहेत आणि हे ॲक्च्युली चांगले मिमिक्री आर्टिस्ट आहेत. मी त्यांचं ऐकलं नव्हतं, पण त्याच्यानंतर आम्ही सगळं त्यांच्याकडनं करून घेतलं. खूप छान मिमिक्री हे करतात आणि त्यांना पण त्याच्यात पण त्यांना काहीतरी करायचं आहे असं ते विवेकला सांगत होते. त्यामुळे सगळे आर्टिस्ट एकत्र जमा झाले होते आणि खूप मजा येणार आहे पुढे जाऊन. पुढे बघत राहा ब्लॉग. जेवण वगैरे आटोपल्यानंतर आम्ही सगळे भेंडी खेळायला बसलो होतो. खूप दिवसांनी अंताक्षरी आम्ही खेळणार होतो. तर तुम्ही ऐका आम्ही काय काय गायलो.
गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल
याद आ रही है.
लाजून हसणे
तुमच्या
न आले न
टिक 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 टिक.
हे मला येत नाही, पुढचं माझं.
तिच्याकडे गाणी द्यायची सोडून.
हे पप्पा मामा, हे पप्पा मामा, वाजव ना. काहीतरी वाजव ना, मजा येईल ना.
राणी मी काय म्हणते, राणी.
त्याच्यावर वाजतं.
ए, तुझा
ते वाजवायला सांग ना काहीतरी.
ना वाजत नाही त्याच्यावर.
अशी गाणी नाही येत आम्हाला.
बहरुनी
काय केलं इथं लावलेलं होतं.
काहीतरी वाजव.
काय नाही, काय नाही, चालतं.
बहरुनी आली.
त्याच्यात
बहरुनी आली ल.
ते गोल्ड.
ए, मी म्हणते आपण नॉनस्टॉप भीमगीते.
हे पप्पा इकडे यांच्या याच्यात ए, हे पप्पा इकडे ये, पप्पा इकडे येलो.
नाही, मी आजच
कॅमेरा चालू आहे.
ल आला, ल.
ल.
बोलते बोलते.
लैला कैसी हूँ लैला,
हर कोई चाहे मुझसे
मिलना अकेला.
ल आला, ल.
ल.
हो, बोला ना.
ते हसून लाजले होते. ते हसून लाजले, हसून लाजले केले.
हे दार लावा ना. ए, आवाज तुम्ही आवाज बंद करा. गाणं म्हणताना सगळ्यांनी गप्प बसा.
राहू दे, दरवाजा राहू दे भाऊजी.
हे डबल झालंय गाणं.
भाऊजी, तो असू दे.
गाणं डबल.
डबल झालं. मध्ये.
हो. विचारून करा ना बंद.
हा, बरोबर आहे.
आता डबल झालं परत लवरून लचं गाणं झालेलं आहे आता म्हणलेलं.
परत लवरला गाणं बोला.
तुम्ही लचं गाणं परत म्हणा दुसरं.
बरोबर बरोबर आहे.
गरम मसालेदार चिवडा.
म्हणजे गाणं
चिवडा घ्या, गरम मसालेदार चिवडा
घ्या. घ्या. घ आलं तुमच्यावर, घ.
घ्या, घ्या.
घ्या.
कशी तुझ्या सवे मी कशी तुझ्या सवे चुकले वाट रे,
हा ठीक आहे.
वाट रे सांगना
मन
गणराई गणराई साजना.
पुढे पण बोला ना, मस्त गाणं आहे.
नाही
बेल आल्याची.
बोला ना.
मनभर गाण्याची अवखळ सजनी मी, मनभर गाण्याची आजरी बाई तुरन भरवी, सुखद मधुर वाटत हवे या मना गणराई गणराई साजना.
ना ना चला.
हा, न झाला पुढे.
नो. नो.
कशी म्हणू तुला
म्हणते रे मी.
पुढे.
आवाज
नाही कशी म्हणू तुला
म्हणते रे.
बाबा, अनस्क्रिप्टेड गाणी आहेत ते आमका येत नाही.
नाही कशी श श आला श
काय आला?
श श
म्हणते हे गीत.
आपल्यावरती आलं.
त
श
त झाला ना आता तच.
गीत.
त
तातय्या तातय्या हो.
जरा पुढे ये ना, पुढे चला. उगाच
ना सपना में ना
ब्लॉक चालू. सजनी पे दिल आ गया, सजनी पे दिल आ गया.
हो हो हो
आ गया.
हो.
आ गया.
य
पुढे पण बोल.
आ गया हो.
ह कसा?
हो का झाला?
या गया.
ह कसा? त्याच्या पुढे पण कडवलं आहे ना.
आ गया. आ गया.
आ गया य.
काय वाटेल तो शब्द आ
बोला.
आ गया हो.
गया हो.
हो कसं?
हे शेवटचा पडताना आ
या या.
हो बोलायचं.
गया हो.
हा, त्याच्या पुढे पण तो बोलतो ना मग, जवानी के दिल दे असं काहीतरी आहे ना, हसीनो के मेले के छा गया तो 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 दिल छा गया.
असं. हो, ये देखे देखे.
यच येणार, यच येणार, यच येणार.
तू ही छा गया.
य य.
ये हरियाली और व्हिडिओ काढून
आवाज
आवाज करतो.
घ्यायचा.
हे म्हणतो.
हरियाली और ये रास्ता तेरा
मी पण पहिल्यांदाच ऐकतोय. मी गाणे ऐकले नाही म्हणून यांच्याकडची गाणी संपतील का मी बोलतो.
तेरा जीवन भर का
तिला पण माहिती गाणं.
हो, तेच.
ये हरियाली और
हा.
हा.
ये रास्ता.
त त.
चालेल.
तुमसे मिलकर ना जाने क्यों,
हा.
आता ब्लॉग चालू आहे.
तुमसे मिलकर ना जाने क्यों.
माझा एवढे बकवास गाणी गातात.
अरे अगं बाबा,
पुढे गाणं. याद आता है असं ना?
या.
याद आता है ना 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 ना
नाना. चिटिंग आहे, चिटिंग.
जन्मों का ये नाता है, ये नाता है. आला, चला. हो हो, जाऊ दे, बस झालं, अंदाजच नाही.
हे हे हो.
मला नाही येत म्हण. काय?
सुरुवात करून द्या ना.
हसते हुए आते
हसते हुए.
हसते नाही, आते हुए.
नाही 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 नाही, बरोबर बोलतोय. हसते हुए आते
आते नाही, रोते हुए ना.
हा.
हुआ जो
रोते हुए.
पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह.
रोते हुए.
तरी बोलतो कशाला?
हा खेळ सावल्यांचा.
बरोबर ना? आपण हे गाणं बोलूया ना.
हो, रात्रीचा खेळ चालेल.
चांदण्याचा संपेल ना कधीही हा खेळ सावल्यांचा, खेळ सावल्यांचा.
खबर न होय आता.
हे मी म्हणते, जे येतं ती गाणी म्हणा.
च आला तुमचं. च.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एकवीरेची वाट होते वाट, वाट होते वाट.
च च आला तुमचं.
बोलवा ग आईला नंदिनी नलवा ग.
नाही, बांगड्या भरल्या. बांगड्या आहे.
मस्ती आणि धमाल याचा पार्ट टू पण येणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्लॉग बघून नेक्स्ट व्लॉग पण आमचा बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. Bye bye.